राज्यभर गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. Ahilyanagar शहरात देखील गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. देखावे पाहण्यासाठी नगरकरांसह इतर जिल्ह्यातूनही नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. गणेशोत्सवानिमित्त Ahilyanagar शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात आज असंख्य महिलांच्या उपस्थितीत अथर्वशीर्ष वाचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अथर्वशीर्ष वाचनाचे हे आठवे वर्ष आहे. दरवर्षी या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती असते. यावर्षी कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला पुणे येथील कलाकारांकडून विठ्ठल, गणेश तसेच इतर धार्मिक गायनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. सामूहिक अथर्वशीर्ष वाचनाला महिला संपूर्ण मराठमोळा वेशभूषा करत मोठ्या आनंदाने या कार्यक्रमात सहभागी होत असतात. त्यामुळे अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणात सामूहिक अथर्वशीर्ष वाचनाचा कार्यक्रम हा संपन्न झालाय.
सालाबादप्रमाणे अथर्वशीर्ष कार्यक्रम विशाल गणपती मंदिरात पा झालाय आणि सर्व महिलांची उपस्थिती होती. मनाला खूप आनंद होतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही त्याची वाट पाहत असतो.
अहिल्यानगरचे ग्रामदैवत अ, श्री विशाल गणपती मंदिर येथे अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. मी दरवर्षी येते आणि अ, सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. अथर्वशीर्षाच्या पठणाने मनाला मनाला खूप आनंद झाला. पुढच्या वर्षी आम्ही सर्वजणी या कार्यक्रमाची अ, वाट पाहू.
माळीवाडा देवस्थान ट्रस्ट दरवर्षी सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम घेत असतं आणि याच्यामध्ये सर्व महिला मंडळी यामध्ये सामील होत असतात आणि दिवसेंदिवस म्हणजे प्रत्येक वर्षी याला प्रतिसाद महिलांचा चांगल्या प्रकारे मिळत असतो. हे जवळजवळ हे आपलं आठवं वर्ष आहे आणि आठ वर्षामध्ये आम्हाला प्रत्येक वर्षी संख्या ही वाढ संख्येमध्ये वाढ झालेली आम्हाला दिसते आणि महिला स्वतःहून चांगल्या प्रकारची महाराष्ट्रीयन वेशभूषा करून या ठिकाणी मोठ्या आनंदाने, उत्साहानं आणि स्वतः येत असतात आणि महिला भगिनी त्याचा आनंद देखील या निमित्तानं लुटत असतात. हा भक्तिमय सोहळा यावर्षी देखील पार पडलेला आहे. यावर्षी का अथर्वशीर्ष पठणाच्या अगोदर काही विठ्ठलाची, काही गणपतीची गाणीसुद्धा या ठिकाणी पुण्याच्या कलाकारांनी या ठिकाणी येऊन गायलेली आहे. वास्तविक पाहता ती नगर शहरातीलच म्हणजे स्थायिक आहेत, परंतु शिक्षणानिमित्त पुण्यामध्ये गेल्यामुळं ते आज तिथं जवळजवळ तिथे राहून ती शिक्षा घेत आहेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांचं फार चांगल्या प्रकारे उत्कृष्ट अशा प्रकारचं गीत सादरीकरण झालं. त्याच्यामुळं उत्साह देखील उत्साहपूर्ण वातावरणात हा सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे.